मंडळी, पुन्हा एकदा फालतूगिरी करायला इथं येणार आहे कोकणचा चॉकलेट हिरो, अर्थात shendru ganu devlekar, अर्थात श्रमेश बेटकर, आणि त्याच्यासोबत comedy चा वेल्डिंग करतायत कधी गोड कधी तिखट chetana bhat आणि रत्नागिरीचं रत्न प्रथमेश.
ए हातभरे शेंडीला सुदाम्याला पाहून ते भगवान, गाय रवली रानात गेली शोधून झालंय जाम. ए हातभरे शेंडीला सुदाम्याला पाहून ते भगवान, हातभरे शेंडीला सुदाम्याला पाहून ते भगवान.
ए वा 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 वा.
ओळखलं काय? तरी पण ज्यांनी नाही ओळखले नाही त्यांना सांगतो, मी shendru ganu devlekar म्हणजे कोकणचा चॉकलेट हिरो. काय झालं, चुलीजवळ असा बसलो बसलो आणि एका दणक्यात एक सिनेमा आतल्यात रेटून लिहून काढलाय, तुझा काजू बॉन्ड माझी आंब्याची फोड. चाला हसू नका, संवेदनशील सिनेमा आहे आणि ह्याच्यात मी काम करणार नाही. मुंबईसनं ताट एक पॉवर कपल बोलवलेला आहे, ते हिरो हिरोईन म्हणून काम करणार आहेत. मला सांगितलं नाही सकाळच्या एसटीने तो कुठं व्हालपडले, कुठं अरे काय व्हावले की काय कुठल्या पर्यामध्ये.
ओ देवलेकरांनो, आलो आलो.
वो ये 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 ये, अरे आला कुठं? ये
चप्पल
बाय बाय ये
बघितलं काय?
बाय.
आपलं पार्सल घेऊन आलोय.
होय दिसलं तर.
हो ओळखलं काय?
हा
आपल्या पिक्चरचं डायरेक्टर आहे.
हा, Hello sir.
नमस्कार सर.
आवाज घेऊन आलायस तू? काय चांगला आहे.
कोण आहेत माहिती आहे?
हा
SGD Shendru Ganu Devlekar.
हा
Shendru Ganu Devlekar
हा
काय झालं?
हे नाव ऐकलं की मला फसल्यासारखं वाटतं.
नाही रे, काय तू पण असं काही नाहीये.
हा
मला तर आपल्या करिअरची नवीन सुरुवात वाटतेय.
हा.
हा,
सर नमस्कार, मी चेतना, फाल्गुन क्वीन ऑफ 2022.
नमस्कार. बाय बा बा. आणि ह्या भाद्रपद मला वाटलं तू.
जोक जोक केली ना त्यांनी.
हा हा
फाल्गुननी भाद्रपद मध्ये डोका बघा त्या माणसाचा.
हा,
फाल्गुनवर भाद्रपद बोलले ते. डोका काय बघा,
ऐका ऐका, त्यांचा जोक कळलाय, तुमचा आवाज फक्त थोडा खाली.
जास्त लागला काय?
तुझी नमनाची एनर्जी लागते, कमी कर.
हा
सर ऐका ना, आम्ही खूप एक्सायटेड आहोत सर.
हा होय ना, मी पण
आपण भारी सिनेमा करूया, खूप आशा ठेवून आलोय आम्ही.
मी फोडणीचा भात ठेवून आलोय घरी. मग आता जास्त वेळ नको वाढूया, आता आपण डायरेक्ट शूटिंगला सुरुवात करूया.
नाही नाही सर, शूटिंगला सुरुवात करूया.
डायरेक्ट?
पण सर तुमची टीम कुठे आहे? म्हणजे दिसत नाही कोण एडीज वगैरे.
हो ऍक्च्युली
टीम नाही, आमची दोघांची टीम.
आम्ही दोघंच आहोत, हे टी आणि एम टीम.
हा मी डिरेक्टर आहे आणि हा कॅमेरामॅन आहे या पिक्चरचा.
हा कॅमेरा
हा, वाटणं बाहेर जाऊ नको त्याच्यावर ना, चांगला माणूस आहे. आणि काय आहे, मी गर्दी वापरत नाही, गर्दीत क्रिएटिव्हिटी चेंगारते, म्हणून आम्ही दोघंच करतो, सगळं सुटसुटीत आहे.
हा हा हो
कळलं काय?
नाही पण सर ही थोडी घाईघाई होते असं नाही का वाटत तुम्हाला?
चालेल सर, बाय.
थोडी घाईघाई होते सर.
नाही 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 नाही, काही कशा होईल, आपण शूटिंगला सुरुवात करूया डायरेक्ट.
म्हणजे
उद्या 11 वाजता रिलीज करायचा पिक्चर मला.
हो,
ए ए ए
ओ बाप, 11 दिवस तरी बोल. ओ पाणी आणणार, पाणी आणणार. ए चेतू
ए
हो, मी पाणी देत नाही.
चेतू चेतू,
हो, मी पाणी देत नाही, मी फक्त पाणी दाखवतो. माझ्या प्रत्येक फ्रेम मध्ये ना मृगजलाचा भास असतो. मागल्या टायमाला एका फिल्म मध्ये मी नदीवर खेकडं पकडायला पोरं केलेली, तेव्हा खालना जो दाखवला होता ना अँगल, पाण्याचा सांगतो.
बाय.
ते मृगजळ ऐकून उठली ती.
हा बाय बाय, बरं वाटतं तुला?
हा मी बरी आहे, पण 11 वाजता म्हणजे हा सर आम्हाला स्क्रिप्ट वगैरे द्या ना, म्हणजे आम्ही थोडं वर्किंग करू शकू सर.
ओके ओके, हा हा ओके ओके.
आ
उष्णता आहे, उष्णता आहे ना.
माझ्या सगळ्या स्क्रिप्टी वाटावर असतात.
बघितलं, वर्ड सांगून जीप दाखवली. जोक बघा, जोक, क्रिएटिव्हिटी बघा, काय माणसाचा डोका आहे.
आवाज जरा खाली घ्या, आवाज खाली घ्या, आवाज खाली घ्या जरा.
जास्त लागतोय काय
मोठं
तुझा प्रॉब्लेम काय होतोय माहिती आहे? तर नमना जटायू कॅरेक्टर केलं होतं ना, सोडत नाही अजून. खाली ये, मी आला काय पण करतो. हा, स्क्रिप्ट वाटावर आहे आणि मी स्क्रिप्ट तुम्हाला सगळी सांगणार नाही.
स्क्रिप्ट ते का?
तुम्ही सगळे पचके आहेत. उद्या जाऊन कुठला इंटरव्ह्यू दिला आणि सगळी स्टोरी लीक केली, मग उद्या 11 वाजता जेव्हा रिलीज होईल ना, त्या गावकऱ्यांबरोबर बघा सगळं काय तर.
मग? हा
अरे
अहो तुम्ही 11 बोलू नका हो.
या या फाल्गुन पडतो का सारखा?
तिने आज वेगळं वेगळं पकडले तिने आतमध्ये.
हा
उठ उठ उठ
बर बर, उठा उठा पा.
हा बाय तू,
का?
पडला बघा कायसा.
बाय तू काय आकडा धरलायस काय म्हणा? ते काळजी करू नको, तर होईल तर.
करूया आपण, करूया.
हा काय?
हा ऐका ना सर, ठीक आहे, स्टोरी बिरी नका सांगू.
हां हां,
निदान मूवीचं नाव काय आहे की आमच्या दोघांच्या कॅरेक्टरची नाव काय आहे असं एवढं सांगितलं तरी बरं होईल.
पिक्चरचं नाव सोपं आहे, तुझा काजूचं बॉन्ड माझी आंब्याची फोड.
हां,
वाव,
हाय, आवडलं ना?
आवडलाय
मस्त
हे आवडलंय नाव तुला
हां हो.
मस्त नाव आहे बद्दू.
बद्दू?
आणि तुमच्या कॅरेक्टरची नाव तर लय दिवस घेतले होते विचार करायला.
काय आहे, काय आहे, काय आहे?
तुझं नाव सुवासिनी आहे.
अच्छा, सुहासिनी, हे लॉजिकल वाटतंय जरा.
मस्त आहे, आवड, एकदम घरेलू नाव वाटतंय.
हां, आणि सर माझं नाव सर?
तुझं नाव सुचवायला म्हणजे मी वनवासातच गेलो होतो जवळजवळ.
हां सर,
असा बसलो आणि वरनं काहीतरी टालक्यात पडलं तेव्हा तुझं नाव सुचलंय, बोंड्या.
नाव काय सर? हाय, मी बॉन्ड नाही हो सर, नाही सर, बरोबर नाही वाटत सर हे.
हां हा बघ ना कसं काय.
मस्त आहे,
आवडलाय.
काय ह्याच्यात काय मस्त आहे?
हां
मस्त नाव आहे.
थांब सर, आपण माझं नाव बदलू शकतो का?
वाव.
म्हणजे सुहासिनी आहे तसं माझं काय सुहास वगैरे काहीतरी.
नाही नाही, असं मी करत नाही. मी एकदा स्क्रिप्ट लिवली की मी पेन मोडतो, त्याच्यानंतर बदल नाही.
हा
सर हे थोडं इलॉजिकल वाटतंय सर, आपण ह्याच्यावर बोललं पाहिजे सर जरा.
तू मोठा स्टीवन स्पिलबर्ग, चल काम कर तिकडे कंपनी. आला मोठा शाना.
इकडे ना गप ना, ऐक ते सांगतायत ते ऐक ना जरा.
नाही काय आलं? हां, त्यांचा लोकांचं
हे बघ, त्यांना बोलू नकोस, आपल्याला इकडनं हकलून देतील, मग फिल्म बोंबलेल ना आपली. प्लीज प्लीज ऐक सर.
ठीक आहे.
सर सॉरी सॉरी सर, सांगा तुम्ही, सांगा सांगा.
चालेल ना? हां चालेल. आता काय करूया आपण, जास्त वेळ नको काढूया, डायरेक्ट पहिला सीन सुरू करूया.
हां,
हा
हां
हा
डायरेक्ट पहिला सीन.
हो,
हां,
कॉस्ट्युम वगैरे सर ह्याच्यात?
नाही नाही, नॅचरल करायचं सगळं, रॉ. आता हल्ली लोकांना रॉ आवडतं, नॅचरल.
तुझा पहिला सीन कसा आहे माहिती आहे काय?
हा.
तू बादली घेऊन येत असतेस, हं, कपडे वाळवण्यासाठी बादली ठेवतेस, कपडे घालतेस, झटकायला लागते, वालेट टाकतेस, झटकते वालेट टाकतेस, झटकतेस वालेट टाकतेस.
हा.
दुसरा करते रुमाल घेतेस, पिलतेस, वालेट टाकायला जाते, तसा रुमाल बाटकन उडतो. रुमाल असा उडत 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 येतो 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 येतो, तर ह्याच्या मुसक्यावर चिकटतो,
मुसक्या? मुसक्या म्हणजे?
थोबाडावर.
हा.
आता चिकटला, तू बाजूला करायचं, बाजूला करायचं की तुमची दोघांची नजरा नजर होते.
हा.
नजरा नजर झाल्यावर तुझं याच्यावर प्रेम जडतं.
हा.
आणि मग?
मग तू तिच्या प्रेमात पडलीस ना की पुढचे डायलॉग बोलते सगळे.
हा.
सर
सीन मस्त आहे सर, पण
हा,
सर
डायलॉग?
डायलॉग सगळे बादलीवर लिहिले,
हो.
हा,
अंतर वाचून घे.
हो काय?
हे बघ, हे बादलीवर सगळे डायलॉग आहेत. काय मी तुला आता सगळे सांगितले ना तर ह्या सगळ्यांना कलर आणि मग नंतर मजा निघून जाईल, म्हणून डायरेक्ट करायचं आहे.
हा.
चालेल सर.
हा चला करूया.
करे बाय, बादली घे,
बादली घ्या.
हा,
बादली घे.
मी घेताय का ना?
तुला सगळे क्लोज घ्या, पोरीचे क्लोज महत्वाचे आहेत.
हो.
हा बाजूला राहिला तरी चालेल.
कुठून येऊ सर?
हो.
हा म्हणजे बाजूला, म्हणजे बाजूला आत.
हा.
चला.
रेडी आहेस?
हा.
ॲक्शन. बादली घेऊन ये, ठुमकत ये, ठुमकत ये. हा, नाच नाटकत असू दे. हा, घामपूस, बादलीन पुशील. बादली ठेव, कपडे काढ, पिलून घे, पिलून घे. बाय घे, खरंच पाणी ठेवला नाही आहे. पिलून बाय घे, पिल जोरात पिल. हा, झटक झटक, टाक तिकडं, टाक लवकर टाक, बस टाक. दुसरा कपडा घे, रुमाल घे, ए क्लोज घे, बन्या क्लोज घेतोस ना? हा घे, पिल पिल पिल. आता झटक आणि उडवता. हा बने बने ये.
मी हाय मागे.
आता तुझ्या हातातून रुमाल उडालाय, इमोशन टाक चेहऱ्यावर. हे कुठले इमोशन? रुमाल उडालाय, बापूस नाही उडालाय तुझा. हा नीट घे बने.
हो.
बने पकडतोयस ना?
हो.
माझा हात अवॉइड कर, नाही तर बोट दाखवशील.
करतोय. नाही नाही, ये, येऊ दे, येऊ दे.
रुमाल पकड, रुमाल दाखव, घे दे. हा तुझा तिकडे.
उडव, उडवा,
हा हा बघ, हा बघ, हा ए काय रुमाल गिलणार आहेस? हा घे तोंड. हा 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 घे.
टाका.
जवळ पोचलीस? एक्सप्रेशन होल्ड कर, बघ त्याच्याकडं. हा घे, आता हळूहळू रुमाल काढ. बास, घाबरू नकोस, रोजचा माणूस आहे. घे एक्सप्रेशन दे. आता डायलॉग बोल. हे तू घेतोस ना सगळं?
मी घेतोय.
हा
बोंड्या तू?
हो सुवासिनी, मी तुझा बोंड्या नाही हो, बरोबर नाही वाटत आहे मध्ये.
बाय घे. ए थांब ना, तू होल्ड कर, तू होल्ड कर, कट करू नको.
अहो का
ह्या नावात रोमॅन्टिझमच नाही हो. बोंड्या वेगळं नाव घेऊया आपण काहीतरी.
तू मोठा, तुझं नाव काय?
बदाम.
मग बोंड्या काय वाईट आहे? मी आला बदाम बदाम, हे काय नाव आहे बदाम? आता घेऊन तू तुरीन मी आला चालू आहे ना, घे कंटिन्यू कर.
हो देवलेकरांना चालू आहे.
नाही तर काय बदाम सांगतोय मोठा शाना काजू म्हणून.
आता करतोय ना.
हा कर, कर, सोडू काय त्याला सांग.
बंधू ओरडू नकोस ना.
घे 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 घे, बाय डायलॉग बोल.
सर बोलू बोलू. बोंड्या तू?
हा बास.
हो सुवासिनी, मी तुझा बोंड्या.
आज करेक्ट माझा रुमाल तुझ्या चेहऱ्यावर येऊन पडला. इतके दिवस माझा रुमाल उडत होता, मी वेड्यासारखी पळत होते, पण रुमालाच्या मागे नेमकं गोंद्या पोंद्या शेंद्या. आज तू भेटलास. मी तुला कधीची शोधत होते बोंड्या.
सुहासिनी, सुहासिनी, सुहासिनी.
बोंड्या, बोंड्या, बोंड्या.
झाले 10 थर लावून झाले तर थांबा, मेले थांबा, होल्ड करा, रिएक्शन होल्ड कर, रिएक्शन होल्ड कर. बने हो, हा क्लोज घे, जा, ये लांब ये, लांब ये, लांब ये, दोघं लांब व्हा, लांब व्हा, मिठी मारायची पोझिशन घ्या, हात पसरवा, फडफडावा. हा बने तू क्लोज जा पोरीच्या.
फडफडा.
हा घे, झूम घे, हा तिला घुसमटव, घुसमटव तिला, कोकण जरा मागे हो. हे शेक कर, शेक कर, शेक कर. हा काही सँडविचवर मसाला टाकतोय, नीट घे, नीट घे. हा हा घे, घे. हा जा जवळ, जा जवळ, जा, राईट लेफ्ट कर, झूम कर, जा जवळ आणि मिठी मार.
ए ए बाजूला
अहो, काय करताय तुम्ही? काय करताय? बदू, बदू,
अहो मारताव काय?
मिठी काय मारतो तिला?
अहो त्यांनी सांगितले म्हणून मार.
याला सांगा मिठी मारतो तो.
बदू,
अहो ते बोलले म्हणून मारले मी.
ते बोलले म्हणजे हिरो कोण आहे?
मी हिरो असशील घरी तुझ्या.
हिरो कोण आहे? ए याला आवाज चढवतोय सांगायला.
अरे थांब थांब,
बदू, असं काय करतोय?
थोडा होल्ड काय केलं तर लगेच मिठी मारतो.
बदू,
ए कुठं आलास माहितीये काय?
तू थांब,
सॉरी ना, सॉरी. तू असं काय करतोय? इकडे मुद्दाम आलोय की नाही? आपलं करिअर महत्वाचं नाहीये का? प्लीज ऐक ना सर. Sorry, sorry, sorry.
तू सॉरी बोललीस ना, नाही तर आता रक्तपात झाला असता इथं.
नाही सर, नाही.
मी भडकल्यावर तुला माहित नाही.
हो सर, सर मी शांतपणे सांगतोय, हा माणूस मला इथे नकोय.
ए इथं नकोय माझं,
हा माणूस मला इथे नकोय.
तू थांब, तू थांब.
त्यांना माहित, याला सांगा,
त्या याला झेंडूर समजू नको तू, साधा सुद्धा माणूस नाही तो. दही हंडीला सुपारी मारत होता. आपण दोघं काय करत होतो? रायटर मीटिंगला बसलो होतो. नाही तर काय, कुणी बोलवलं नाही आपल्याला? अस्तित्वाची लढाई लढतोय ना अजून. आणि
हो सर, कोणतरी मोठा माणूस बोलून गेलाय,
बदू,
काय?
हर शाम के बाद सवेरा आता है.
आणि रात्री मेलास मग काय करायचं? हा
नको ना भांडू बदू, प्लीज ना.
सांगतोय त्याला सांगा.
आनंद ताकडी
सर
हो जाऊ दे,
मला सांगायला येतोय.
नाही, सॉरी, sorry sir, sorry.
आपल्याला करायचं Shoot.
एक मिनिट सर, ह्याच्या पुढे जे काय आपण करू ते आधी तुम्ही मला सांगा, मग आपण ते करूया.
हा
याच्या पुढे आता डान्स करायचा आहे.
ठीक आहे, मग
डान्स आहे.
Wow, dance.
हा
जरा थांब, जरा थांब. डान्सची जी काय ट्यून असेल, जे काय बोल असतील ते आधी मला सांगा, मग मी काम करेन.
तुला कशाला सांगायचं? तू नाचायचंच नाही, हिनं नाचायचंय.
हा
अहो मी पिक्चरचा हिरो आहे, मी नाचणार नाही मग कसं कोण नाचणार आहे? ही एकटी
अरे ती हिरोईन नाचणार आहे, तुला फक्त झोपायचं आहे.
हा
झोपायचं आहे? ए मला पटत नाही हा चेतना. हे
Baddu, झोप ना, झोप, झोप.
ह्याला म्हणजे
ते सांगतील ते
हे काय
क्रिएटिव्ह माहित नाही आता तू फक्त बघ काय करतोय तुम्ही.
ऐक ना, झोप.
हा
असं ग्राउंड तयार केलं ना, ही जे काय खदलवणार आहे ते बघ आता.
काय ते सांगा लवकर, चला पटापट.
तू तू झोपायचं काम कर, झोप. हा बाय, रिलॅक्स हो, रिलॅक्स.
हा
हा हा बघ बाय, तुला काय करायचं आहे? हे तुझं प्ले ग्राउंड आहे, कळलं काय?
हा हा हा
ह्याच्यामध्येच नाचायचं, ही बाउंड्री आहे, ह्याच्या बाहेर जायचं नाही, कळलं काय?
हा
हा हा.
आता मी दाखवतो तुला काय करायचं. ए माझा पण शॉट घेऊन ठेव, नंतर रेफरन्सला बरा पडतो रे.
हो घेऊन ठेवतो तर. हो
हां दादा रेडी आहे ना?
अरे काय,
ए और शिनगर जाऊ चला ग गोपिया, और शिनगर जाऊ चला ग गोपिया, नंदाचा घटाल.
थांबा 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 थांबा.
अरे काय
एक काम करा, तुम्ही ही स्टेप तरी उलटी करा, नाही तर ही स्टेप तरी चेंज करा.
बरं बाय, अरे काय माणूस हा नट आहे, सगळ्या गोष्टींसाठी तयारच होत नाही, एवढे व्हेरिएशन.
नाही तर काय, तुम्ही उलटी करा.
तुला बोललो shendru ganu devlekar काहीतरी फसतं का? तुम्ही स्टेप चेंज करा.
आता काय करता?
आता रिवर्स मारतो, वेगळी रेडी आहेस?
हो.
हा.
और नशीन घर जाऊ चला ग गोपिया, और नशीन घर जाऊ चला ग गोपिया.
बदू, बदू उठ ना, बदू उठ ना,
मला नाही शृंगार करायचा आता, मला नाही फिल्म करायचे, मला कामच नाही करायचं.
बदू ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, मला फिल्म करायची, मला फिल्म करायची.
आपण इथून जातोय, चालायला वेळ लागेल, चल लवकर, आपण इथून जातोय, मला नाही करायचं.
वा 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 वा, अतिशय इंटरेस्टिंग शूटिंग, इंटरेस्टिंग गाणं आणि स्टेप्स पण. <laughs> मजा आली, धमाकेदार. सही.
खदलवून टाकणारा परफॉर्मन्स होता, फार मजा आली. श्रमेश, मला असं वाटतं की या मंचावरती शकीराला जर कॉम्प्लेक्स कोणी देणार असेल डान्समध्ये तर तो तू आहेस.
ये क्या बात है, वा वा.
म्हणजे तुझं ओपनिंग डान्स अशक्य होता, फार मजा आली तुला बघताना. इकडची पण जी काही कोरिओग्राफी होती ती सुद्धा अतर्क्य आणि बेफाम होती, मला फार आवडली. प्रथमेश खूप रुबाबदार दिसतोयस. बने आज दिन बने, मज्जा आली, छान होता कॅरेक्टर. चेतू काय फिनेसनी चक्कर येऊन पडत होतीस, मजा आली, मस्त.
आणि याचबरोबर इथे कार्यक्रमात वेळ झाली आहे तुम्हाला रामराम म्हणण्याची. पण तुम्ही बघायला विसरू नका, सोमवार ते गुरुवार रात्री 9 वाजता तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्य जत्रा, पुन्हा 4 वार हास्याचा संवाद.